शेडशाळ येथे नदी पाणवठा रस्ता, पशुसंवर्धन दवाखान्याकडे दुर्लक्ष तर दुसरीकडे वृक्ष संवर्धनाचा आदर्श घेण्यासारखा. शेडशाळ गावातील असणाऱ्या नदी पाणवठा रस्ता काँक्रिटीकरण करावा अशी मागणी येथील नागरिकातून केली जात आहे. तर येथील पशुसंवर्धन दवाखाना घाणीच्या साम्राज्यात आणि झाडाझुडपांच्या विळख्यात सापडल्याने या दवाखान्याचेच आरोग्य धोक्यात आल्याचं दिसतंय. या समस्या असल्या तरी गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूने असलेल्या वृक्षारोपणाच्या झाडांमुळे मोठी हिरवळ दिसून येत आहे. गावचा वृक्ष संवर्धनाचा आदर्श घेण्यासारखा आहे.
शेडशाळ येथील नदीघाटाची अस्वच्छता झाली असून घाटावरती मातीचा खच लागला आहे. याकडे येथील प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा नाहक त्रास सोसावा लागतोय. येथील रस्ता काँक्रिटीकरण करावा आणि नदी घाटाची स्वच्छता ठेवावी व मातीचा लागलेला खच काढावा अशी मागणी शेतकऱ्यांसह येथील नागरिकातून होत आहे. तर येथील पशुसंवर्धन तर येथील पशुसंवर्धन दवाखाना हा सध्या घाणीच्या साम्राज्यात आणि झाडाझुडपांच्या विळख्यात सापडला आहे. त्यामुळे दवाखान्याचे आरोग्यच धोक्यात आल्याचे दिसत आहे. हा पशुसंवर्धन दवाखाना असून अडचण नसून खोळंबा झाल्यासारखा प्रकार झालाय. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन हा पशुसंवर्धन दवाखाना सुशोभीकरण करून सेवेत आणावा अशी मागणी होतीये. दरम्यान गावच्या फाट्यापासून गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूने वृक्षारोपण करण्यात आलं होतं. सध्या ही वृक्ष मोठी झाल्याने दोन्ही बाजूने मोठी हिरवळ दिसून येतेय. येथून जाताना आपण कोकणात असल्याचा भास वाहनधारकांना जाणवतो. या ठिकाणी मोकळी हवा आणि प्रदूषणही होणार नाही असा प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे. याचा आदर्श इतर गावांनी घेण्यासारखा आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, शेडशाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.